Shri swami samarth मित्रांनो, Ghatstapna कशी करावी, कोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका करू नयेत याबद्दल सर्व सविस्तर माहिती. गणपती झाले की वेड लागते ते Navratri चे. अगदी पितृ पंधरवड्यापासूनच Navratri च्या तयारीला सगळे लोक लागत असतात. स्वच्छता करणे आणि आई भगवतीसाठी नवनवीन वस्तूंची खरेदी करणे अशा बऱ्याच गोष्टी अगदी आवडीने करत असतो आपण सर्वजण. तीन ऑक्टोबरपासून Navratri ला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी Ghatstapna केली जाते. Navratri चं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलशस्थापना असं देखील म्हटलं जातं. तेव्हा नवरात्र उत्सवासाठी Ghatstapna कशी करावी? आपल्या हिंदू धर्मात Navratri ला खूपच महत्त्व आहे. शारदीय नवरात्र भारतभर अगदी सगळीकडेच साजरी केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. Navratri च्या नऊ दिवसात देवीच्या शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अश्विन महिन्याची सुरुवात होत असून याच दिवशी Ghatstapna करावी. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे बुधवारच्या रात्री भाद्रपद अमावस्या संपणार असून त्याचवेळी अश्विन शुक्ल प्रतिपदेला सुरुवात होईल. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शारदीय Navratri च्या उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. यंदा नवरात्राचा उत्सव दहा दिवसांचा असणार आहे. तर आपण क्रमाने देवीची पूजा कशी करावी, कलश स्थापना कशी करावी, त्याच्यासाठी लागणारे सर्व साहित्य आणि नंतर देवीची पूजा कशी करावी, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा व देवीला क्षमा याचना कशी करावी हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत, सूर्याला जल अर्पण करावे व घरातील नित्यकामं आटपून घटस्थापनेच्या तयारीला लागावे. सुरुवातीला घरातील सगळे देव स्वच्छ करून घ्यावेत. कुलदेवीचा टाक आणि तांब्याचे ताट तसेच तांब्या सर्व काही स्वच्छ करून घ्यावे. आपल्याला लागणारे साहित्य घेण्यासाठी एक कापड अंथरून त्या कापडावर सर्व साहित्य आपण ठेवणार आहोत. म्हणजे कोणत्या वस्तू घेतल्या आहेत, कोणत्या राहिल्या आहेत हे आपल्या पटकन लक्षात येऊन जाईल. घटस्थापनेच्या खोलीमध्ये हे सर्व करायचे आहे, त्यामुळे ती खोली सुरुवातीला स्वच्छ करून घ्यावी. घटस्थापनेचे साहित्य. Navratri घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता.
पहिल्या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करावेत. कलशासाठी तांब्या, त्याचबरोबर मातीचा घट, माती, पाणी, विड्याची सतरा पानं मातीच्या घटामध्ये मंगल कलश यामध्ये टाकण्यासाठी दोन सुपाऱ्या, दोन नाणी, देवपूजेचे ताट, विविध प्रकारची धान्य, तांब्या आणि घटाखाली पेरण्यासाठी तुम्ही पाच किंवा सात प्रकारचे धान्य घेऊ शकता किंवा कोणत्याही एकाच प्रकारचे धान्य चांगलं निवडून ठेवायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा असतो. तुम्हाला तो नसेल ठेवायचा तर नाही ठेवला तरीही चालेल. लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, आंब्याची डहाळी, पैशाची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, सुपारी, शेंदूर, पूर्ण भरलेला पाण्याने पूर्ण भरलेला नारळ आपल्याला लागतो. नंतर फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. तसेच हळदी कुंकवाचा करंडा या पूजेमध्ये ठेवू शकता. कुंकू आणि चंदनाचा किंवा कुंकू आणि हळदीचा असे वेगवेगळा ओला केलेला गंध आपल्याला लागणार आहे. खरं तर प्रत्येक भागात वेगवेगळे साहित्य घेऊन देवीची पूजा केली जाते. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल किंवा यथाशक्ती तुमच्या रूढी परंपरेनुसार कुळाचाराप्रमाणे चालत आलेली पूजा पद्धतीने साहित्य घ्यावे. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आता गंगाजल शिंपडून Ghatstapna स्थान शुद्ध करून घ्यावे. Ghatstapna करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी. मंदिराला सजवावे. फुलांची आरस तयार करून मंदिर अगदी आकर्षक बनवावे. यानंतर हळदीपासून अष्टदल बनवून कलशात शुद्ध पाणी घेऊन त्यात लवंग, अक्षता, हळद, नाणी, वेलची, सुपारी व पाणी, फुले टाकावेत. यानंतर कुंकवाने स्वास्तिक बनवावे. शेवटी कलश स्थापित करताना देवी दुर्गाचे नामस्मरण करावे. Ghatstapna करताना कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात किंवा टोपली किंवा पंत्रवळी मध्ये तुम्ही प्रथम माती टाकावे. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल किंवा मग गंगाजल नसेल तर तुम्ही आपले घरचे साधे, ताजे आणि स्वच्छ पाणी घेऊ शकता.
ते पाणी भरून त्याला मौली धागा किंवा रक्षासूत्र किंवा कलावा म्हटलं तरी चालेल, तो बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्याच्या समोर ठेवावा आणि दिवा लावावा. अखंड दिवा लावण्यासाठी दिवा थोडा मोठा असावा. तो दिवाही आपल्याला सुरुवातीला स्वच्छ करून घ्यायचा आहे. ज्यामध्ये जास्त तेल मावेल असा मोठा दिवा घ्यावा. कलश स्थापनेसाठी शुभ मुहूर्त आणि Ghatstapna. गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय Navratri सुरू होत आहे. सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत कलशस्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर अकरा वाजून सदोतीस मिनिटे ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहील. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही Ghatstapna तुम्ही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवू शकता. सकाळी सकाळी इतर कामांची जास्त गडबड असते, त्यामुळे तुम्ही दुपारी देखील पूजा करू शकता. शुभ मुहूर्तावर कलशाची प्रतिष्ठापना केल्याने साधकाच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. जर तुम्ही कलश स्थापना करत असाल तर Ghatstapna चांदी, माती किंवा तांब्याच्या कलशात करू शकता. Ghatstapna करताना लोखंडी किंवा स्टीलची भांडी वापरू नयेत. तसेच दुर्गा मातेचा जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने देवीला अभिषेक करावा. नंतर देवीला लाल चंदन, सिंदूर, सौभाग्याच्या वस्तू आणि लाल फुले अर्पण करावीत. तुमच्याकडे दुर्गा मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोची पूजा करावी. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शारदीय Navratri च्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. Navratri च्या प्रतिपदा तिथीला Ghatstapna आणि कलश स्थापित केल्यानंतर शैलपुत्री मातेचे ध्यान केले जाते. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम शैलपुत्री देव्यै नमः किंवा मग ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा सतत जप करावा. मुख्याने देवीची स्थापना करू नये. सतत देवीचे नामस्मरण करत राहावं. यामुळे आपल्याला त्याचं चांगलं फळ देखील मिळतं आणि देवीची पूजा पूर्ण होते. देवी आपल्यावर प्रसन्न होत असते.
जर तुम्ही कधी कुलदेवीच्या मूळ ठिकाणी दर्शनासाठी गेला असाल किंवा मग तुम्ही कधी फोटो पाहिला असेल तरी तुम्हाला दिसून येईल की आपल्या कुलस्वामिनीला कवड्यांची माळा घातली जाते. पण आपल्या घराच्या देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात किंवा फोटो असतात किंवा मग टाक असतात ते अगदी छोटे असतात, त्यामुळे आपण त्यांना कवड्याची माळ इतकी लहानशी तर आणू शकत नाही किंवा घालूही शकत नाही, कारण ती पडून जाते. त्यामुळे आपण कवड्यात इथे स्थापन करू शकतो. एक, तीन, पाच, सात किंवा मग अकरा या संख्येमध्ये आपण कवड्यांची स्थापना करू शकतो. जणू काही आपण त्यांना कवड्यांची माळच घातलेली आहे अशा पद्धतीने त्या कवड्या काय करायचं आहे की एखाद्या धान्याच्या प्लेटमध्ये ठेवायच्या. जी प्लेट तुम्ही घेता त्याच्यामध्ये तांदूळ पसरवून ठेवायचे. अखंड तांदूळ यासाठी घ्यायचे आहेत, तुटलेले तांदूळ घेऊ नयेत. कवड्यांना सुद्धा व्यवस्थितपणे स्नान घालून घ्यायचं आहे. नंतर एखाद्या स्वच्छ कपड्याने चांगल्या कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या कवड्यांना तुम्ही कुंकवाचा, चंदनाचा किंवा हळदीचा व हळदी कुंकवाचा गंध लावू शकता. कवड्या तुम्ही पालत्या ठेवा किंवा सुलत्या ठेवा, काही हरकत नाही. कवड्या आपण दोन्ही प्रकारे ठेवू शकतो आणि देवीच्या पुढे तुम्ही या कवड्या ठेवून द्यायच्या आहेत. दरवर्षी घटस्थापनेमध्ये देवी एका विशिष्ट वाहनावर बसून येत असते. यावेळेस देवीचे वाहन डोली आहे. म्हणजेच काय तर आपली कुलस्वामिनी यंदा डोलीमध्ये बसून येणार आहे. तर त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी बाजारामधून एक छोटीशी तरी डोली खरेदी करून आणावी. डोली म्हणजे काय तर तुम्ही चित्रपटामध्ये किंवा मालिकांमध्ये नवरीला नेण्यासाठी एक डोली असते, त्याच्यामध्ये जशी नवरी बसून जाते अगदी त्याच पद्धतीने छोटीशी डोली तुम्हाला मिळाली तर तुम्ही तीसुद्धा आपल्या पूजेमध्ये अवश्य ठेवू शकता. व घटाचे विसर्जन ज्या वेळेस होईल त्यानंतर तुम्ही ती डोली तशीच सांभाळून ठेवायची. ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये एखाद्या मुलीचे लग्न असेल तर तिच्या रुखवतामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही ती डोली वापरू शकता. देवी शैलपुत्रीची पूजा केल्यानंतर सर्वांनी तिचे ध्यान करावे. देवी शैलपुत्रीला दूध आणि तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करावेत, त्यामुळे ती प्रसन्न होते. देवी शैलपुत्रीला गाईचे दूध आणि तुपापासून बनवलेले पदार्थ फार आवडतात. देवीची पूजा विधी पार पडल्यानंतर देवीची आरती करावी. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन घंटानाद करत देवीची आरती करावी.
शक्यतो आरती करताना मोबाईलचा डिस्टर्ब नको, मोबाईल बघू नये सतत. आरतीकडे लक्ष द्यावे. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन सकाळी संध्याकाळी देवीची आरती करावी. शंख असेल तर सुरुवातीला शंख देखील वाजवावा किंवा मग घंटी वाजवत आरती करावी. नंतर तुमच्या घरी जो काही देवीसाठी नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य देवीला अर्पण करायचा असतो. भक्तिभावाने देवीची पूजा झाल्यानंतर घरामधील वातावरण कसे अगदी प्रसन्न होऊन जाते. देवी शैलपुत्रीला सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी व तसेच घरातील वडीलधाऱ्या व मोठ्या सदस्यांचे चरणस्पर्श करावेत. देवी शैलपुत्रीची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदते. व्यक्तीला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. शेवटी सर्वांनी हात जोडून आमच्याकडून काही चुकले असेल, काही राहिले असेल किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता राहिली असेल तर शेवटी क्षमा प्रार्थना जरूर करावी आणि सर्वांनी शेवटी नतमस्तक व्हावे. आई भगवती भक्तीची भुकेली आहे, तिला फक्त मनापासून श्रद्धेने केलेली भक्ती आवडते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.